धावून यावे नाट्यरंगना, धावून यावे नाट्यरंगना, तू श्री गजानना, तू श्री गजानना, तू श्री गजानना रे गौरी नंदना, तू श्री गजानना रे गौरी नंदना, तू श्री गजानना रे गौरी.
सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत आहे आणि आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत the great खलनायक शांती कलिंगण भाई कलिंगण संचलित कलिंगण घराण्याचे खंदे शिलेदार आबा कलिंगण कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचा या कुडाळ सिंधुदुर्गचा राजा या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे आणि या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून यंदाच्या नवीन संचात नेमके कोणकोणते कलाकार आहेत ते दाखवण्यासाठी खास माझा सिंधुदुर्ग मीनाथ पारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत आहे. चला तर आपण या कलाकारांची ओळख करून घेऊया.
नटवर्य नटसम्राट.
स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाचे संचालक भाई कलिंगण आपल्या यासोबत आहेत. आजच्या नाट्यप्रयोगाविषयी आणि त्यांची भूमिका आहे त्याविषयी सांगतायत, काय सांगाल?
हां, नमस्कार. मी भाई कलिंगण, स्वतः मला बाबी कलिंगण यांचा मुलगा मोठा. तर आता आमच्या नवीन संचात पहिलाच नाट्यप्रयोग चालू आहे. तर कुडाळ येथे सिंधुदुर्गाचा राजा गणपती येथे आमचा नाट्यप्रयोग चालू आहे. त्या नाट्यप्रयोगाचं नाव आहे अनंताची महिमा. म्हणजे अनंताची पूजा कशी करावी आणि का करावी याच्याबद्दल साऱ्या नाट्यरसिकांना किंवा सगळ्या या सर्वांना माहिती द्यावी याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. कारण आता ही कला लोप पावत चालली होती, ती कुठेतरी जोमाने पुढे यावी आणि काय सर्वांना देव कुठे आहे, देव नाही असं म्हणताय, तर देव आहे की नाही या विश्वात दाखवायचं आहे, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चाललेले आहेत. तसे आमचे सर्व कलाकार प्रत्येकजण आपापली भूमिका, नवीन जे कलाकार आहेत ते आपापली भूमिका सादर करीत आहेत आपापल्या परीने. तशीच माझी भूमिका या पृथ्वीतलावर कलेने अहंकार माजवला आहे, सर्वांना त्या कुटुंबात त्रास होतो आहे, कलीची छाया सर्वांच्या कुटुंबावर पडते, त्याच्यातून त्यांची कशी तरी काय ते कोणतं तरी व्रत करून त्यांचे या संकटातून मुक्तता होई म्हणून मी लक्ष्मीच्या स्वरूपात या पृथ्वीतलावर फिरते आणि त्यांना का लक्ष्मीचं व्रत म्हणजे त्या अनंताचं व्रत कसं करावं याची माहिती देत आहे आणि सर्वांचे संकट निवारण व्हावी याच्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. ते याच्यासाठी या नाटकात माझी आजीची भूमिका लक्ष्मीचीच म्हणून ते अनंताचं व्रत आहे तेच विष्णूचं आहे, विष्णूची भार्या लक्ष्मी म्हणून मी या विश्वात सर्वां भक्तांचं रक्षण करण्यासाठी सर्वांच्या घरोघरी जाऊन त्यांना हे व्रत सांगत आहेत, असं ह्या नाट्यप्रयोगातून तुम्हाला सांगत आहोत.
पाहतात नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळचे रिद्धी सिद्धी भूमिका आणि अन्य ज्या काही भूमिका आहेत छोट्या मोठ्या त्या भूमिका करणारे चंद्रकांत गावडे काका आपल्यासोबत आहेत. जे आजच्या या नाट्यप्रयोगासाठी रिद्धी सिद्धी आणि अजून एक भूमिका यांना आहे ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. हे गेले नाही म्हटलं तरी साधारण किती वर्ष झाली तुमका?
पस्तीस.
पस्तीस वर्ष या कंपनीमध्ये ते कार्यरत आहेत दशावतार क्षेत्रामध्ये. आणि हा ही जी काही गणपतीची सेवा आहे ते करण्यासाठी मागचा एका वर्षी फक्त ते या ठिकाणी नव्हते आणि त्याच्या आदल्या वर्षीसुद्धा या ठिकाणी या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ अर्थात स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत या नाट्यमंडळामध्ये कार्यरत होते.
कलाकार पाहतात. सिद्ध आहे.
त्यांची आपण ओळख करून घ्या. नाव तुमचं?
माझं नाव यतीन अशोक वारंग.
यतीन वारंग, आमचे वारंग बंधू आहेत. आणि आजचा जो या नाट्यप्रयोगासाठी यंदाच्या वर्षात एक वर्ष गॅप ठेवून पुन्हा एकदा या संचामध्ये आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग आहे या नाट्यप्रयोगामध्ये ते तुमची भूमिका काय आणि ती कशा रीतीने या पृथ्वी तलावर काय कार्य करते, काय सांगाल?
आजच्या नाट्यप्रयोगात माझी भूमिका कलिदेव. अ, कलिदेव हा सुद्धा एक देवतातील घटक आहे, पण त्याचं अस्तित्व या विश्वात कुठेतरी निर्माण व्हावं, म्हणजे आता या विश विश- विश्वात एवढे देव आहेत तर त्यांची देखील कोणी ना कोणीतरी भक्त आहेत किंवा भ- भक्तीने आहेत. मग या विश्वात अ, माझे देखील कोणतरी भक्त असावेत यासाठी तो झटत आहे आजच्या नाट्यप्रयोग.
ओके, निश्चितच तुम्हाला या पुन्हा एकदा नवीन कंपनीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुमच्या या भावी वाटचालीस, नाट्य वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
तसंच नटवर्य नटसम्राट
स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळामध्ये आजच्या या नाट्यप्रयोगासाठी महाविष्णूची अर्थात अनंताची भूमिका साकारत असताना याच कंपनीतील गेल्या वर्षी जे कार्यरत होते यंदासुद्धा आहेत राजू उर्फ मनीष केरवडेकर या नाट्यमंडळामध्ये आहेत आणि आजच्या या नाट्यप्रयोगासाठी अनंत चतुर्दशीचा महिमा या नाट्यप्रयोगा महाविष्णूची भूमिका साकारत आहेत. त्यांचे परममित्र बंधुसमान ज्यांना मानतात आबा कलिंगण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत या भूमिकेची भूमिका एक चांगल्या प्रकारे वटवत असताना आपल्याला या नाट्यप्रयोगामध्ये बघायला मिळत आहे. तसंच या ठिकाणी आपण पाहतोय नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ यामध्ये मागच्या वर्षी म्हणजेच एक वर्ष जे झालं ज्यावेळी शांती कलिंगण the great खलनायक त्यांच्यानंतर जी खलनायकाची भूमिका होती ती केलेली गौरेश मोरजे पुन्हा एकदा या कंपनीमध्ये खलनायकाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. आजच्या नाट्यप्रयोगामध्ये कर्मचांडाळ ही भूमिका त्यांनी केलेली आहे. आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे अनंत चतुर्दशीचा महिमा व्रत जे आहे त्याचा महिमा या नाट्यप्रयोगामध्ये कर्मचांडाळ ही भूमिका त्यांनी साकारलेली आहे. खलनायक गौरेश मोरजे प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळचे स्त्री अभिनय कलाकार सौंदर्यवती निळकंठ सावंत आपल्यासोबत आहेत.
सुधीर
आजच्या या नाट्यप्रयोगासाठी आलेले आहेत. काय सांगाल या नाट्यप्रयोगाला आल्यानंतर ही जी काही यंदाचा नवीन जो संच आहे, आजचं नाटक आहे अनंत चतुर्दशीचा महिमा, एक रसिक म्हणून आज या ठिकाणी तुम्ही एक दशावतार कलेविषयी जी आवड आहे त्या आवडीपोटी या ठिकाणी खास साळगाववरून कुडाळपर्यंत येणं केलं, काय सांगाल?
नमस्कार, मी सर्वांचा आवडता दशावतारी स्त्री कलाकार निळकंठ सावंत. आज अ, कुडाळ येथे सिंधुदुर्ग राजाच्या इथे नटवर नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग चालत चालू आहे आणि या नाटकाचा आस्वाद मी एक रसिक म्हणून घेतोय.
काय बोला नको तो ताने आणून गेलो डायरेक्ट. करावी का?
उत्तमरित्या प्रत्येक कलाकार एक चांगल्या प्रकारे सादरीकरण करतोय.
Thank you हा, thank you thank you.
प्रत्येकजण उत्कृष्टरित्या संवाद, अभिनय यात आणि आपल्या बुद्धिचातुर्याच्या योगे उत्कृष्टरित्या नाट्यप्रयोग सादर होतोय.
मी सांगू काय हा?
नाट्यप्रयोगाचं नाव आहे अनंत चतुर्दशी महिमा. आणि हा नाट्यप्रयोग पाहत असताना खरंच खूप आनंद लुटता आला. प्रत्येक कलाकार आपली कला उत्तमरित्या रसिकांना देण्यासाठी तत्पर होत आहेत. स्वतःच्या कले कलेला उत्कृष्टरित्या प्रतिसाद देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ते आपल्या संवादातून, गायनातून, अभिनयातून उत्तमरित्या प्रत्येकजण सादरीकरण करतायत आणि रसिकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करतायत. नाट्यप्रयोग पाहत असताना अनेक रसिक मायबाप या कलाकारांना उत्कृष्टरित्या प्रतिसाद देत आहेत आणि हा नाट्यप्रयोग उत्कृ या नाट्यप्रयोगाची रचना उदय मोरये यांनी केली आहे. उत्कृष्टरित्या कथा सादरीकरण, नाट्यप्रयोगाची कथा सादरीकरण होते आहे आणि ही कथा सादरीकरण होत असताना आनंद वाटतोय, मनमुराद आनंद लुटता येतोय असं हे कथानक.
ओके, धन्यवाद. माझा सिंधुदुर्ग विनायक वारंग या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला तुमच्या भावी नाट्य वाटचालीस सुद्धा शुभेच्छा आहेत.
एक छोटा मुलगा आलाय.
धन्यवाद.
नाव काय तुझं रे?
पाच.
काय दशावतार तू बघतं कायम?
होय.
खयची खयची नाटकं बघतं?
दशावतार, राणी आणि म्हातारी
होय. राणी, म्हातारी,
आणि राजा.
राजा. आणि खंयसून इलो तुया गाव खंयचो?
पिंगुळी.
पिंगुळेसून इलो. नाव काय तुझा?
पार्थ.
आडनाव?
पार्थ प्रकाश वेंगुर्लेकर.
पार्थ प्रकाश वेंगुर्लेकर. खंय सगळीकडे नाटकां आसता ती बघू जाता तूं?
होय.
सगळी बघतं. तुझे म्हण बाबा नाटकात काम करतात काय?
ना नाटक बघतात.
तर ते फक्त बघूचा काम करतात आणि ते त्यांच्या वांगडा येतं.
होय. होय.
कितवी असं?
तिसरी.
तिसरीत.
नाही, तो बालवाडीत आहे.
बालवाडीत. आणि त्या शाळेत नाटक बिटक करतं काय? नाही करणं, अभ्यास करतं.
अभ्यास करतो.
हां. आणि रात्रीची नाटकं बघतं?
त्याच्यानंतर मी. हा.
आणि रात्रीची नाटकं बघतं?
चार.
चार बघतं. या ठिकाणी एक बाल रसिक सुद्धा आहे.
चला चला.
नाव काय तुझं?
आद्यश्री.
आद्यश्री. पूर्ण नाव सांग.
आद्यश्री महेश वेंगुर्लेकर.
हा, म्हणजे त्या छोट्याचा बहीण तू छोट्याची.
हा.
तू नाटक वगैरे बघते?
हो.
किती बघते?
चार.
चार नाटकं बघते दिवसाला. आणि कितवीला आहेस?
पहिली.
पहिल्या. आजच्या नाटकात कोणकोणती भूमिका बघितलीस तू? कोणते कोणते कलाकार बघितले?
दशवादरी, म्हातारी आणि
हा हा हा
आणि कृष्ण आणि नारद.
कृष्णा, विष्णू, विष्णू तो विष्णू,
विष्णू आणि रा नारद.
नारद, राजा नाही बघितला.
राजा बघितला.
आणि म्हातारी आवडली, बरी करते.
हो. हो.
ते कोणते ओळखलेस तू? म्हातारी झाले ते कोणते माहीत नाही? भाई आजोबा माहीत नाही ते?
माहिती आहे.
माहिती आहे ना ते? ते म्हातारी झालेत
माहिती आहे, ते नेहरू नेहरू पार्कचे.
नेरूर पारचे. हो, ओळखते तू?
नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्य मंडळातील नारद महामुनींची भूमिका करणारे आपल्यासोबत आहेत. गेली कित्येक वर्षे या कंपनीमध्ये आहेत. योगेश कोंडुरकर माऊली आपल्यासोबत आहेत. आजचा जो नाट्यप्रयोग आहे अनंत चतुर्दशीचा महिमा, या नाट्यप्रयोगाविषयी सांगतायत. काय सांगाल, तुमची भूमिका आजची कशा रीतीने साकारताय?
मी नारदच करणार आहे. अं, सर्वात महत्त्वाचं काय, नाटकाचं नाव काय, तर महिमा अनंत चतुर्दशीचा. या नाटकामध्ये अनंत चतुर्दशी म्हणजे काय हे आम्ही लोकांना सांगणार आहोत. त्याचबरोबर अनंत चतुर्दशी या व्रताचं महत्त्व सुद्धा सांगणार आहोत या नाटकाच्या माध्यमातून.
ओके. आणि ही जी काही भक्ती महिमा आहे पृथ्वी तलावावर कशा रीतीने भक्ती अजूनपर्यंत अगाधरित्या कशा रीतीने करायला पाहिजे याविषयी सुद्धा या नारद मुनींच्या माध्यमातून
या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न या नाट्यप्रयोगामध्ये आहे. निश्चितच हा नाट्यप्रयोग पाहावा असं यांनी आवाहन केलेलं आहे.
उत्कृष्ट अभिनय कलाकार संतोष सामंत सुद्धा आपल्यासोबत आहेत.
धन्यवाद.
आजचा नाट्यप्रयोग चाला चालू आहे. नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचा सिंधुदुर्गचा राजा या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे. आणि या ठिकाणी नाट्यप्रयोग पाहण्यासाठी एक दशावतार कलाकार तसेच एक रसिक म्हणून या ठिकाणी आलात. काय सांगाल हा नाट्यप्रयोग बघितल्यानंतर आणि ह्या दशावतार कलेविषयी?
कारण दशावतारी कलेनं मला घडविलं, वाढविलं. आज मी जो सर्व प्रेक्षक मायबाबांसमोर उभो उभा आहे तो फक्त या दशावतारी कलेमुळे. त्याच्यामुळे दशावतारी कला म्हटल्याच्या नंतर मी केव्हाही कुठेही जरी नाटक असलं असेल तर ते मी आवर्जून आवडीनं पाहायला जातो. कारण शिकणं हा शेवटपर्यंत शिकत राहायचं असतं, त्यातून बरंचसं घेण्यासारखं असतं. दशावतारी कलेत बराच बोध घेण्यासारखा असतो, जो बोध आपल्या जीवनात, जीवनशैलीत उत्कृष्टरित्या आपण कसं आचरणात आणू हा एकच ध्यास असतो.
आजचा नाट्यप्रयोग बघितल्यानंतर काय वाटतं, कशा रीतीने सादरीकरण आहे, कलाकार कशा रीतीने सादर करतायत, एक रसिक म्हणून काय सांगाल?
रसिक म्हणून नाट्यप्रयोग हा उत्कृष्टरित्या सादरीकरण प्रत्येकजण आपापल्या बुद्धिमत्तेप्रमाणे, आपापल्या कुवतीप्रमाणे सादरीकरण करण्यासाठी जीव तोडून रंग प्रेक्षकांचं मनोरंजन करण्याचा, बोध दाखविण्याचा, कला दा सादर करण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतोय. खरोखरच चांगला उत्कृष्ट असा नाट्यप्रयोग आहे. खरोखरच समाधान वाटलं की असे नाट्यप्रयोग रसिकांसमोर नेहमी रसिकांना देण्यात यावे ही हे पाहता क्षणी खूप समाधान वाटलं.
ओके, आत्ताच मी दशावतार कलाकार उदय मोर्ये यांच्याकडे चर्चा करत होतो. त्यांनी बोलता बोलता बोलून गेले की आमचे गुरुवर्य आहेत, त्यांच्याविषयी काय सांगाल?
अर्थात आमच्या कापडोस गावातीलच, आंदुर्ले कापडोस वाडीतलीच आहेत, माझे शेजारी आहेत. पण ते ज्यावेळी प्रथम दशावतारात त्यांनी पदार्पण केलं त्यावेळी बरंच आम्हाला विचारायचे, आज विचारून मार्गदर्शन घ्यायचे. आम्हाला जेवढं काय जमायचं तेवढं आम्ही बोध किंवा त्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत होतो. खरोखरच आज ते चांगल्या व जे रसिक प्रेक्षक जनांच्या मनामनात उरलेले आहेत, भरून उरलेले आहेत, अधोग आवड आहे आणि खरोखरच अभ्यासू वृत्ती आहे. नवीन नवीन कथानकं सादर क स्वतः ते सा शोधत शोधक असून पुन्हा ती सादर करण्याचा प्रयत्न करतात. यातच खूपच समाधान वाटलं की माझा तो शिष्य आहे उदय मोरे, यातून मला समाधान वाटलं.
तसंच जाता जाता एक प्रश्न असा, दशावतार कलाकार प्रत्येक वेळी असा लिस्ट लागलेली असा, पण पुढे खंय तुम्ही खयच्या नाट्य कंपनीत असात यंदा, काय सांग?
पुढच्या वर्षी मी आरोलकर पारंपरिक लोककला दशावतार नाट्य मंडळ आरवले या आरोलकर दशावतार नाट्य मंडळामध्ये मी पुढच्या वर्षी साधारण चोवीस दोन हजार चोवीस पंचवीससाठी कार्यरत आहे.
ओके, धन्यवाद तुम्हाला भावी वाटचाल. पारसेकर दशावतार नाट्य मंडळ वेंगुर्ला उभादांडा या नाट्य मंडळातील युवा खलनायक
अ, जगदीशजी मोडक आपल्यासोबत आहेत, सदाशिव मोडक आपल्यासोबत आहेत. आजचा नाट्यप्रयोग पाहण्यासाठी खास आलेले आहेत. एक नाट्यरसिक म्हणून, एक नाट्य कलाकार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल आजचा हा नाट्यप्रयोग पाहत असताना आणि एक दशावतार कलेविषयी?
नमस्कार, मी सदाशिव मोडक. प्रथमतः माझा सिंधुदुर्ग मिनारत वारंग यांचे आभार मानतो. आज या ठिकाणी स्वतः मालक बाबी कलिंगण यांचा नाट्यप्रयोग पाहण्यासाठी आम्ही आलो. या नाट्यप्रयोगाचं लेखन उदय मोरे यांनी अप्रतिम अशा प्रकारे केलेलं आहे. बोध घेण्यासारखा नाट्यप्रयोग आहे. एवढंच नव्हे की या दशावतार कलेची मला मुळापासूनच आवड. या दशावतार कलेत म्हणजे व्यावसायिक कंपनी, एका पारंपरिक खा कंपनीत, आणि ती कंपनी कोणती असेल तर खानोलकर दशावतार नाट्यमंडळ खानोली, संचालक बाबा मिस्त्री. या कंपनी मला एक नवोदित कलाकार म्हणून ठरवण्यात आलं आणि त्याचवेळी ज्या ज्या थोर कलाकारांचं मला सहाय्य लाभलं ते म्हणजे सन्माननीय पप्पू नांदोसकर, सन्माननीय दत्तप्रसाद शणै, सन्माननीय संतोष सामंत, शिवा मिस्त्री, आनंद नार्वेकर, अनिल घाडळकर, सन्माननीय बाबा मिस्त्री या सर्वांचे मी मुळापासून आभार मानतो. एवढंच नव्हे तर असे नाट्यप्रयोग पाहून जे जे आपल्याला काही घेता येईल ते आम्ही घेण्याचा प्रयत्न करू.
ओके, धन्यवाद. अ, पुढे पारशेकर दशावतार नाट्यमंडळमध्ये तुम्ही कार्यरत असणार आहात. तुम्हाला तुमच्या नाट्य वाटचालीसाठी माझा सिंधुदुर्ग मिनाद वारंग या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
सम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ या कंपनीत यंदाच्या वर्षी नवीन पण एक अनुभवी कलाकार उदय मोरी आपल्यासोबत आहेत. आजच्या या नाट्यप्रयोगातील त्यांची भूमिका आणि खरं पाहायला गेलं तर आजचा जो नाट्यप्रयोग आहे अनंत चतुर्दशीचा महिमा, या नाट्यप्रयोगाचं लेखन ज्यांनी केलं ते उदय मोरी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आजच्या नाट्यप्रयोगाविषयी आणि एक या कंपनीमध्ये यंदाच्या वर्षी नवीन संचात तुम्ही समाविष्ट आहे, कशा रीतीने आजचा हा नाट्यप्रयोग सादर केला, काय सांगाल आणि भूमिका तुमची आजची?
माझ्या सहकलाकारांनी चांगल्या तऱ्हेनं आपली भूमिका साकारली. मला जे अपेक्षित होतं त्याप्रमाणे प्रत्येक प्रवेश प्रत्येक कलाकारांनी मन लावून केला. मी नाटक हे काढलं, पण ते नाटक लिहित असताना एक हेतू होता की अनंत चतुर्दशी व्रत व्रत सर्वांना माहिती आहे, अनंत चतुर्दशी माहिती आहे, पण ते का केलं जातं, कुणी करावं, का करावं हे माहीत नाही. म्हणून एक प्रबोधन म्हणून एक चांगलं काहीतरी होईल, लोकांपर्यंत त्याचा चांगला मेसेज जाईल त्या व्रतामागची कारणं कळतील, म्हणून हे नाटक मी लिहिण्याचा प्रयत्न केला. लोकांनी त्यांना लोकांनी त्याला चांगल्या तऱ्हेनं रिस्पॉन्स दिला आहे, रिझल्ट पण चांगला दिला आहे. आणि मी माझी भूमिका करत असताना माझं ध्येय एकच होतं की नाटक माझं, माझ्या कंपनीचं नाव आणि नाटक हे चांगलं व्हायला हवं, म्हणून मी हे सारे प्रयत्न केले. हे प्रयत्न करत असताना मला माझ्या कलाकारांचे लाभलेलं सहकार्य आणि त्या सहकार्याला अनुसरूनच बाप कसा असावा, एक जबाबदार व्यक्तिमत्व कसं असावं हे दाखविण्याचा मी प्रयत्न केला. दुःख आल्यानंतर कसं खंबीर राहावं हेही मी दाखवण्याचा प्रयत्न केला. माया ममतेचा बाप कसा असावा हे दाखविण्याचा प्रयत्न केला. अशा तऱ्हेनं लोकांनी जो आज रिस्पॉन्स त्या नाटकासाठी दिला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, सहकलाकारांचा आभारी आहे.
ओके, धन्यवाद तुम्हाला. भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. स्वागतम. या विदर्भ देशाच्या राजप्रासादी आपलं स्वागत आहे.
पाना धरतो काय काय सांगता?
काय केलं हे काही कळलं नाही, पण जे काही केलं ते सुंदर केलं.
या जागेत उभा आहे, या जागेचा.
खलनायका ही किमया तुझ्या माझी सख्या.
संपाची नाही ये.